आम्ही दोघं भाऊ, मास्टर राम, मास्टर श्याम, 6 महिने खानदेशमध्ये बँड वाजवतो आणि 6 महिने आळंदी संतांच्या पावनभूमीत ज्ञान घेण्यासाठी 6 महिने आळंदीमध्ये असतो. 12 वर्षाचा एक तप झाला आमचा, आता दुसरा 12 वर्षाचा तप चालू आहे. संगीत ही मोठी साधना आहे मायबाप हो, ती सहजासहजी अशी कोणालाही मिळू शकत नाही, साधना करावी लागते मायबाप हो. आणि चौथी पिढी कला आहे आमची. आमचे वडील वयाच्या 5 वर्षापासून वाजवत होते, आजही वाजवत आहेत. आणि आम्ही छोटी लोट गाडी असायची, 1998चा व्हिडिओ युट्यूबवर आहे. लोट गाडीपासून आम्ही वाजवतो. तर आमची चौथी पिढी गाडीवर ज्यांचे पोस्टर आहेत, रागिनी मन नावशी, भैरवी मन नावशी, ते सुद्धा खानदेशमध्ये प्रसिद्ध गाणं आहे. आमच्या मुली आहेत, ऐकूया डोक्याने कॅसिओ वादन.